Uddhav Thackeray गटाचे नेते माजी नगरसेवक अभिषेक घोसाळकर यांचा गोळीबारानंतर मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. प्रकृती चिंताजनक असल्याने दहिसर येथील रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू होते. मॉरिस भाई नावाच्या व्यक्तीने त्यांच्यावर हल्ला करून त्यांचे जीवन संपवले. उद्धव ठाकरे गटाचे माजी नगरसेवक अभिषेक घोसाळकर यांच्यावर फेसबुक लाईव्ह सुरू असताना गोळीबार केल्याची घटना 8 फेब्रुवारी रोजी घडली. पैशांच्या वादातून त्यांच्यावर गोळीबार करण्यात आल्याची प्राथमिक माहिती आहे. मॉरिस भाई या व्यक्तीने हल्ला करून स्वतःचे जीवन संपवले. गोळीबारानंतर घोसाळकर यांना दहिसर येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यांची प्रकृती चिंताजनक होती. त्यांचा मृत्यू झाल्याची माहिती पोलिसांनी दिली. गोळीबाराची माहिती मिळताच MHB पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. जखमी झालेल्या अभिषेकला करुणा तर मॉरिसला शताब्दी रुग्णालयात दाखल करण्यात आले. मॉरिसला दाखल करण्यापूर्वीच मृत घोषित करण्यात आले, तर अभिषेकवर उपचार सुरू होते. मात्र उपचारादरम्यान हृदयविकाराचा झटका आल्याने काही वेळानंतर अभिषेकला डॉक्टरांनी मृत घोषित केले. त्यानंतर त्यांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला. लैंगिक अत्याचाराची खोटी तक्रार करण्यामागे अभिषेकचा हात होता असे मॉरिसला वाटत होते. त्याचा त्याच्या मनात प्रचंड राग होता. त्यामुळे अभिषेकला संपवण्यासाठी त्याने त्याच्यावर गोळीबार करून स्वतःवर गोळी झाडून आत्महत्या केल्याचे बोलले जाते. दुसरीकडे गोळीबाराचे अन्य काही कारण आहे का, याचाही पोलीस तपास करत आहेत.
What we can do good for IC Colony, how we can do good for IC Colony. Sir will say two words, and after two words, then we will start. Two words.
Yes. So already I said a lot of words, so I will not take your much time also because people are waiting outside. But good, we came together. There are a very misunderstanding between the people, between the myself and himself also, and in our karyakartas also. But now we are together and definitely will do a good for the people, for good cause for the people. And देखेंगे आगे चल के और बहुत बहुत काम करना है. So now this is the beginning and beginning में एक अच्छी शुरुआत हो रही है with the helping the poor people, needy people, और ऐसे ही काम करते रहेंगे.
God bless.
Okay, God bless you. Will go outside and will start.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.